स्वागत. आज आपल्या सर्वांचे भारताचे भाग्यविधाते, राष्ट्र निर्माते, संविधान निर्माते यांचा एकशे तेहतीसाव्या जयंती निमित्तानं आपण सर्वच समाजातील समाज बांधव.
अझर मनेर आणि त्यांचा मित्रसमूह आज या ठिकाणी आपल्या राष्ट्राचे निर्माते, संविधान निर्माते, ज्यांनी या भारताची घटना लिहिली, ते भारतीय संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. आणि संपूर्ण विश्वामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि या सातारा शहरामध्ये अतिशय आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये आपण सर्वजण आपल्या महामानवाची जयंती अतिशय उत्साहामध्ये आपण सर्वजण साजरी करत आहोत.
चा दिवस सर्वात मोठा सण म्हणून साजरा करतात, कारण की सर्वांना, वंचितांना, शोषितांना, पीडितांना, महिलांना, कामगारांना त्यांचे हक्क देणारे महामानव भीमराव बाबासाहेब आंबेडकर यांचा आजचा जन्मदिवस. जर महामानव बाबासाहेब आंबेडकर जन्माला आलेच नसते तर आज वंचितांची, शोषितांची, महिलांची परिस्थिती किती भयावह असते यासाठी इतिहासाची पानं पलटून आपल्याला बघावं लागणार आहे. महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहून सर्वांना समानतेचा अधिकार दिला.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कुळवाडी कुलभूषण छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय. निंबाई.
आंबेडकरांचा, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, कुळवाडी कुलभूषण छत्रपती शिवाजी महाराजांचा, वीर लहुजी वस्ताद साळव्यांचा, क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांचा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, माता जिजाऊचा, माता अहिल्याचा, माता भीमाईचा, मा फातिमा.